मार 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 साले को मार. जय.
गणपती बाप्पा. तो गुड मॉर्निंग गाईस. तो आज है गुढीपाडवा आणि आजचा व्लॉग होणार आहे मराठीमध्ये. सो तुम्हा सर्वांना गुढीपाडवाच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी रेडी झालो आहे, म्हणजे आज थोडा गिरगावला जायचा प्लॅन आहे. मी कधी गेलो नाही, पण यावर्षी जायचा प्लॅन आहे. आज सुट्टी पण आहे मला. सो सगळं रेडी झालं आहे, फ्रेश वेश झालो आहे. फक्त घरातली गुढी उभारायची आहे, ते करून मग फटाफट नाश्ता करून निघणार. तर देवबत्ती वगैरे झाले, पूजा झाले, मम्मीनी फटाफट सगळे देव धुतले. तर आता गुढी सगळी पूर्ण म्हणजे तयार केलेली आहे. हार लावलाय, कडुलिंबाचा पाना लावलाय, आंब्याचा पान लावलाय, कपडा आणि आता हे नारळ, नारळ बोलतोय, तांब्यावरती ठेवायचं आहे असं. आणि ही रेडी. आता इथे बांधायचं हे एवढं बस. थोडी बस ना. हा, तर हे कडुलिंबाचं पान आणि गूळ थोडंसं खायचं असतं गुढीपाडव्याला. आता इथे पूजा करायची खाली, म्हणजे कळस ठेवायचा आहे आणि पान सुपारी वगैरे ठेवून पूजा करायची.
पेटव ना आधी.
आणि आता मम्मी रेडी होऊन पूजा करते. आता मगाचपासून असंच मॅक्सीवरती होती. हरी बाप्पा मोरया, हर हर महादेव. तर आता आम्ही निघालो आहे आणि आता चाललो आम्ही बाईकनी स्टेशनपर्यंत. स्टेशनला जाऊन आम्ही ट्रेननी जाणार आहे. तर तिथे मला माहीत नाही, मी तर पहिल्यांदा आलो. आम्ही तिघं पण पहिल्यांदाच आलो तसं. पण बघूया, एक मित्र आहे तो गेला आधी, तर तो आहे. So let see. आम्ही चष्मा नाही आणलाय, तर आता इथे रस्त्यावरती घेतोय. वाकडा आहे रे हा.
काका ना बघा, काका काका इकडे बघा.
हा, 50 रुपये.
फक्त 50 रुपये, फक्त 50.
50 रुपये. हा.
काय बोलतोय? हा, एवढी रश आहे ना. और अभिषेक भाई, क्या बोल रहे हो?
एक नंबर बा.
पहली बार आके कैसा लग रहा है?
तू पहली बार आ रहा है.
भाई, क्राउड बघतोय. हनुमान जी. भाई, फटे क्रेज है यार, पहली बार आया हूँ, एक नंबर लग रहा है. और बहुत है क्या घूमने के लिए?
भाई, बहुत मजा आती है, बहुत मजा आती है. आगे देखो, उधर देखो, उधर देखो.
अभी अजून पण आहे, ढोल ताशा पथक वगैरे आहे इथे, लहान पोरं सगळं आहे. इथे आम्ही आमचा कॅमेरा पण आणलेला आहे. तर प्रणयला सांगतोय फोटो काढायला, थोडे लेन्स लावायला, कारण सगळेच कॅमेरा घेऊन फिरतात इथे.
मार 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 साले को मार. जय
गणपती बाप्पा. असं वाटतं खरंच गणपतीमध्ये आलो हा. हो, क्यूट. काढ परत काढ. भारी वाटतं ना.
तापलंय.
जय.
फ्लेक्स पाहायला मिळतील, त्यांचे कार्यकर्ते हातात घेऊन फिरतायत की दुर्ग संवर्धनापूर्वी कसं होतं आणि दुर्ग संवर्धनानंतर त्या किल्ल्याची, त्या दुर्गाची त्यांनी कशी
पसायदान संस्थेच्या व्यासपीठावर चावी आणून दिलेली आहे.
तर आम्ही आता चाललो आहे घरी. सगळं झालं.
खूप थकलोय.
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता, चांगला होता, पण खूप जास्त रश होता आणि खूप जास्त गरमी आहे. अभिषेकनी फिरवला. अभिषेक हर वर्षी येतो, तर त्यांनीच फिरवला. आम्ही सगळे तर पहिल्यांदा आलो आहे, पण अमेझिंग एक्सपिरियन्स होता. अंकित मोहन बरोबर पर अंकित मोहनला पण भेटलो आम्ही. लेट्स, आता आम्ही घरी चाललो आहे. व्लॉग चांगला वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सरंगे.
सरांग.